माझं एक गाणं आहे पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग हे गाणं. पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग, पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग. मी भाग्यवान नशीबवान पतंग, पतंग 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 मी मुलांचा लाडका पतंग, पतंग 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 मी मुलांचा लाडका पतंग. स्पर्धा होई टक्कर होई मारामारी होई भांडण तंटा होई, स्पर्धा होई टक्कर होई मारामारी होई भांडण तंटा होई, माझ्यासाठी मुले लई मरमर करी. पतंग पतंग मी विद्यार्थ्यांचा लाडका पतंग, पतंग पतंग मी विद्यार्थ्याचा लाडका पतंग. रंगीबेरंगी अनेक रंगी वेस मला, रंगीबेरंगी अनेक रंगी वेस मला, सजावट माझी खूप भारी अनेक रंग छटा मला. पतंग पतंग मी बालगोपाळांचा पतंग, पतंग पतंग मी बालगोपाळांचा पतंग, पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग, पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग. इमानाची गरज नाही, रॅकेटची गरज नाही, इमानाची गरज नाही, रॅकेटची गरज नाही, कशाची आणि कशाचीच गरज नाही मला. अलगद अलगद भरभर उंच प्रवास करतोय मी, कोणत्या वाहनाची गरज नाही मला, कोणत्या वाहनाची गरज नाही मला. पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग, पतंग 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 मी तुमचा लाडका पतंग. ना अन्न गोड लागे ना तहान लागे, ना अन्न गोड लागे ना तहान लागे, माझ्या विना मुलांचे ना कशात न कशात मन लागे. धावपळ धावपळ करी चक्रावर चक्रा मारी, मरमर मरमर हे बालसंगडी नुसती मरमर करी, नुसती मरमर करी. पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग, पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग. मी भाग्यवान नशिबान पतंग, पतंग पतंग मी मुलांचा लाडका पतंग, पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग, पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग, पतंग पतंग मी तुमचा लाडका पतंग, पतंग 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 पतंग. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.